चांगलं आपल्याला पातेलं त्याच्यावर ओतलं पाहिजे चांगलं. हा, जाळ पण लागलं पाहिजे. सुनील भाऊ, कुठं करायची?
टाका नाही, इथंच करू ना. हो.
द्या टाकून.
ओके.
अजून एक टाक.
करूयात मटण गावरान.
विजू भाऊचं कांदा कापायचं काम चालू आहे. कांदा, लसूण, कोथिंबीर सगळं का कटिंगचं काम जे आहे.
विजू भाऊ, कोथिंबीर पण कापून घ्या.
एकदम बारीक.
बारीक बारीक चिरून घ्या.
बारीक बारीक करणार एकदम.
आणि आता मित्रांनो, आपण सोबतच सगळं काही आणलेलं आहे.
एकदम त्याच्यामध्ये.
आता आपण आता चिकन धुवून घेऊया.
चांगल्या पद्धतीने धुवून काढा.
स्वच्छ करून घेऊ आपण एकदा. स्वच्छ करून घेतल्यानंतर मग आपण आपल्या चुलीवरती त्याला बॉईल करायला ठेवू.
व्यवस्थित.
आपण आता थोडासा कांदा टाकून देऊ. टोमॅटोची गरज नाही, आपण टोमॅटो नंतर टाकणार आहे. हळद पावडर टाकली आपण. आता आपण त्याला जरा हलवून घेऊया, मिक्स करून घेऊ आपण त्याला. आता आपण यातलं पाणी जे आहे, तर ते आटवून घेणार आहोत. आधी आपण लसणाची पेस्ट, कांदा लसूण पेस्ट आहे ती पण टाकतोय.
कांदा लसूण पेस्ट.
अद्रक आणि लसणाची पेस्ट आहे, त्याला चांगलं फ्राय करून घ्या. हे वडून वडून घे ना ह्याच्याने. मित्रांनो, आपण आता मसाले पण टाकून घेऊ राहिले. आता मसाल्यामध्ये आपण पहिल्यांदा इथे भाऊ तिकडचा मसाला घ्या. हा आपण मटन मसाला टाकतोय. त्यानंतर आपण हा चिकन मसाला टाकतोय. त्याच्यानंतर आपण टाकून घेऊ कांदा लसूण आणि त्यानंतर आपण थोडीशी चवीप्रमाणे मिरची पावडर पण टाकतोय.
कांदा लसूण. चवीप्रमाणे.
धना पावडर पण
धना पावडर.
आपण वरून टेस्टला चांगली कोथिंबीर पण टाकतोय. आपण आता चिकन पण टाकून देऊ राहिलोय आणि खूप असा छान सुगंध येतोय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं जेवण तयार झाले.
जेवण तयार झालेलं आहे.
चिकनचं भाजी केली आपण आणि गावरान चिकन आणि जिरा राईस पण बनवलाय आपण.
गावरान चिकन, जिरा राईस.
तर आता आपण नक्कीच सुरुवात करतोय जेवायला. नक्कीच या तुम्ही पण जेवायला.
तुम्ही पण या जेवायला.
वा,
टेस्ट कशी झाली सांगा आता.
खमंग खमंग सेंट आलाय.
एक नंबर तेजपत्ता वगैरे एकदम मस्त फुललाय तो. आणि आपण आता आस्वाद घेतोय.
एक नंबर
एक नंबर टेस्ट. थोडंसं मिठाची कमतरता आहे, वरून टाकत नाही, पण आता आम्ही घेतो थोडं थोडं.
Chicken leg piece.
Chicken leg piece.
मित्रांनो, आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून यासाठी सुरुवात केलेली होती. आता दुपारचे 3 वाजले. तर शेतामध्ये असल्या कारणाने बाकीच्या वस्तूंची जमाजमव करणे, विटा, आपलं चुलीसाठी दगड, सरपण, सगळ्यांची जमाजमव करण्यात बराचसा वेळ गेला.
पण मजा आली मित्रांनो आज.
पण एक नंबर मजा आली, खूप छान वाटलं.
तुम्ही केले का असे कधी
शेतामधलं जेवण.
शेतामध्ये जेवण आणि शेतामध्ये अशी कधी पार्टी केली का तुम्ही की चला आज करूया? आज आम्ही खूप दिवसापासून नियोजन केलं होतं, पण ते काय झालं नव्हतं. पण आज ठरवून आम्ही आज हे जेवण करायचं आणि ते पण शेतामध्ये करायचं.
खूप सुंदर पद्धतीने टेस्ट झालेली आहे मित्रांनो, भाजीची पण आणि राईस वगैरे. तर आता व्हिडिओला या ठिकाणी आम्ही थांबवतोय आणि
जेवण झालं.
या जेवायला.
आरामात फिनिश करतो.